या व्हिडिओमध्ये आपण कोळी महोत्सवाला भेट दिलेली आहे, ज्या ठिकाणी सी फूडची अगदी मेजवानी असते मोठीवाली. आणि इथे
मुंबईचा मूळ नागरिक कोळी बांधव आहे.
भाकरीची वगैरे तयारी चालू आहे. या याच्यामध्ये काय आहे? तर खेकडा घ्यायचं झालं तर कसं येईल? तर फॉरेनर पण यायला लागलेत. अच्छा, दोन्ही मिक्स असतात काय, सुके आणि ओले? आता मॅरिनेट करणार आहेत ते.
खूप प्रतिसाद भेटतो आम्हाला इथे.
ही कुठली बिर्याणी आहे? कोळी महोत्सवमध्ये मला एक जाणवलं की नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील वरळी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरळी सागरी कोळी महोत्सव दोन हजार चोवीसला भेट द्यायला आलो आहोत, जे यावर्षी त्यांचं दहावं वर्ष आहे आणि यंदा हे आठ नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत असणार आहे, रात्री साडेसात ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे खायला मिळणार आहे, तेही वेगवेगळ्या रेसिपीमध्ये, कारण कसं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आलेले लोक या ठिकाणी आपली जी रेसिपी असतात ते सादर करत असतात. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, अशा प्रकारे या ठिकाणी इथे वरळी सिफेसच्याच कॉर्नरला इथे मागच्या साईडला कोस्टल रोड आहे. हा पूर्ण इकडे पूर्ण याच्यावरती ना पूर्ण असे सगळे स्टॉल लावले, ज्या ठिकाणी सर्व सी फूड सगळे आपल्याला या ठिकाणी मिळते. हा समोरचा जो रस्ता येतो हा दूध डेअरीपासून येतो आणि इकडचा हा रस्ता आहे तो या कॉर्नरला इथे बिंदू माधव ठाकरे चौक आहे आणि इथे सिफेसलाच आल्यावरती इथे सर्व इकडे अरेंजमेंट केलेले आहे. आपण आता इकडे सर्व स्टॉल आता फिरायला सुरुवात करतोय आणि वाजले संध्याकाळचे सात.
खूप मेहनतीने आज पुढे आलेली आहे. राहुलने पण अ, किती वर्ष झाली राहुल चालू केले ब्लॉग? तीन वर्ष.
तीन वाजता.
आणि अ, पहिले सुरुवातीला तो सिंगल सिंगल दिसायचा, आता डबल डबल दिसतोय. वहिनीच पण आहेत सोबत.
तर इथे आपल्यासोबत आहेत अभिजित दादा आणि या वहिनी आहेत. सर्वात प्रथम म्हणजे तुमचं अभिनंदन, कारण वरळी सागरी कोळी महोत्सवाला यावर्षी दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. कारण एवढी सत सातत्याने जे आयोजन करणं म्हणजे काही खाऊचं काम नाही. काय सांगाल या सागरी कोळी महोत्सवाबद्दल?
पहिले पहिलं सांगण्याचं आहे की आज वरळी सागरी कोळी महोत्सव मी दोन हजार तेरा साली हा महोत्सव सुरू केला आणि मुंबईकरांनी याला भरपूर प्रतिसाद दिला. त्यामुळे सर्व मुंबईकरांचं आणि खवय्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो की असंच प्रेम आपलं भविष्यातसुद्धा राहून दे.
हां
आणि ज्या गोष्टीसाठी आम्ही हा उपक्रम चालू केला आहे की ज्या कोळी भगिनी आहे, आज ही सात बेटाची मुंबई आहे, मग मुंबईचा मूळ नागरिक कोळी बांधव आहे आणि या कोळी बांधवांची संस्कृती कुठेतरी हरवत चालली आहे.
हां
तर ह्या कोळी समाजाची संस्कृती इतरांना कळवण्यासाठी दोन हजार तेरा साली आम्ही हा कोळी महोत्सव सुरू केला. या नाही सुरू केला म्हणजे समुद्रकिनारी सुरू केला. आज दहा वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहे. आज कोळी भगिनी रॉ मच्छी विकत होत्या, त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी त्यांनी बनवलेले पदार्थ इतरांना रेस्टॉरंटमध्ये न मिळणारे पदार्थ इतरांना सहज उपलब्ध करण्यासाठी हा महोत्सव आम्ही चालू केला.
हां बरोबर.
आणि या महोत्सवात खरंच आम्हाला सार्थक अभिमान आहे की आम्ही जो महोत्सव ज्या उपक्रमासाठी सुरू केला आणि तो उम उपक्रम आज साध्य झाला. त्यामुळे सर्व खाद्यरसिकांचं मी या निमित्त आभार मानतो.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे स्टॉलची व्यवस्था अशी होती की फक्त सी फूड नाही तर लहान मुलं, व्हेजिटेरियन सगळे या ठिकाणी त्याचा आनंद घेत होते. तुमच्या या आयोजनासाठी तुम्हाला ऑल the best आणि अनेक वर्ष हे तुमचं आयोजन तुमच्या हातून घडत राहो. तुझं नाव काय?
सॉरी, किमया. किमयाची हाईट पुरत नव्हती पण ती वरती वरती यायला बघत होती. <laughs> चला thank you, चला बाय. तर पहिलं दुकान या ठिकाणी पापडाचं आहे, ते आपण नंतर बघूया. इथे आहे ते Subodh kitchen homemade veg Punjabi food. आणि ते तिसरं दुकान आहे त्या ठिकाणी आलो, ते आहे शुभांगी महिला बचत गट. आणि या ठिकाणी सर्व प्रकारचे नॉनव्हेज वगैरे असतात. आणि या ताई आप, आपण हां आपण भ हां भरपूर वेळा भेटलो आहे आपण. <laughs> कशा बऱ्या आहेत ना? हां, हे बघा यांच्या इकडे सर्व नॉनव्हेजचं सगळं इकडे आपण लावलेलं आहे. आणि हे बरं केलं की तुम्ही इथे रेट कार्ड समोरच ठेवलं, ते म्हणजे कसं कोणता विचारण्याचा तेवढा प्रश्न येत नाही. इथे बघू शकतो आपण मटन खिमा पाव ऐंशी, चिकन खिमा पाव पन्नास, कलेजी पाव, वजरी पाव पन्नास, जवळा पाव पन्नास, सावजी मटन थाळी. सावजी मटन, तुम्ही नागपूरचे आहेत ना?
हो.
हां, इथे बघू शकता. ते हे काय आहे?
अं, हे चिकन खिमा,
अच्छा, हे चिकन खिमाचं. हे काय आहे?
हे मटन खिमा,
अच्छा, हा मटन खिमा. याच्यामध्ये अच्छा सुंगरी, म्हणजे तुमच्याकडे सुंगरी बोलतात का त्याला?
ही वजडी आहे, सुंदरी. हा, नागपूरकडे सुंदरी म्हणतात याला, विदर्भामध्ये
अच्छा,
वजडीला.
वजडी.
आणि हे काय?
आणि हे मटन आहे, हे सावजी मटन रश्श्यामधलं,
वाव, अच्छा. आणि ह्याच्यामध्ये
हे सावजी चिकन रश्श्यामध्ये,
अच्छा, हे सावजी चिकन. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
हे सुक्कं चिकन आहे सावजी मसाल्यातलं.
ओके. आणि तुमच्याकडे ते आता ह्याच्याबरोबर जर खायचं म्हटलं तर भाकरी
भाकरी तिन्ही पण असते, ज्वारी, बाजरी, तांदूळ तिन्ही पण भाकरी असते.
कुठली कुठली? अच्छा, तिन्ही प्रकारच्या.
हो.
आणि भा अच्छा, हां, इथे ठेवलेलं आहे त्यांनी सॅम्पल. आणि भाकरी कशी जर घ्यायची झाली तर
भाकरी जर नुसती घ्यायची असेल तर चाळीस रुपये.
चाळीस रुपये. मग तुम्ही खास असे जे महोत्सव असतात त्याच्यासाठी तुम्ही नागपूरवरून एवढे येतात?
हो, आम्ही दरवर्षी येतो आणि जवळजवळ दहा वर्षापासून येतो या कार्यक्रमात.
हां, दहावा वर्ष आहे ना?
हो, आणि खूप प्रतिसाद भेटतो आम्हाला इथे.
हां, असेच येत राहा आणि असेच सर्वांची भूक भागवत राहा.
ओके.
चला thank you. चला ताई, इथे बाजूला आहे स्पेशल चिकन. यांच्याकडे सगळं चिकनचं सर्व या ठिकाणी मिळतं. इथे लॉलीपॉप बघू शकतो, वाव, लेग पीस वगैरे. म्हणजे तुमच्याकडे सगळं चिकनचंच आयटम मिळतात.
हाँ, only chicken and there is no protein.
हे कोणते कोणते आहेत?
This is chicken tikka, malai tikka, pahadi tikka, lollipop, drumsticks.
Okay, हां, कोटीन नाही कारण अच्छा, जसा वेळ जाईल तसं या ठिकाणी अजून येत राहील.
More, more, more are coming.
पुढे बघू शकतो आपण फास्ट फूड कॉर्नर. या ठिकाणी इथे खिचा पापडवाला आहे, त्याच्या बाजूला आहे इथे सर्वदे सावजी स्पेशल. आमच्याकडे नागपुरी सावजी मसाले मिळतील. दादा तुम्ही नागपूरचे काय? अच्छा, अकोला. तुमच्याकडे काय काय आहे? जवळा पाव, वजरी पाव, चिकन पाव, किमा पाव. अच्छा अच्छा, बिर्याणी पण आहे काय? ही कुठली बिर्याणी आहे? आणि बिर्याणी कशी जर घ्यायची झाली तर दोनशे रुपये प्लेट. ओके. अच्छा, ही मटन बिर्याणी. आणि इथे आपण रेडी बघितलं, हे आपण ॲक्च्युली खायला मजा येते पावामध्ये आणि एकदम टेस्टी असते. याची प्राईस काय? ओके, हां, वरती रेट कार्ड त्याने लावलेला आहे. कलेजी पाव, वजरी पाव, चिकन पाव फक्त पन्नास रुपये. बघा इथे इथे सुरमई. मावशी हा रावस आहे काय? हा रावस आणि सुरमई दोन्ही इथे फ्रा. अच्छा, या ठिकाणी बांगडा आहे आणि इथे पापलेट आहे. मावशी तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले? पेणवरून. अच्छा दादा, गेल्या वर्षी होतास काय तू? हां मा मित्र गेल्या वर्षी होता, बरोबर ओळखलं. हां हे बघा इथे पेणवरनं आलेले आहेत आणि आता सुरुवात झाली, इथे भाकरीची वगैरे तयारी चालू आहे. मग तुमच्याकडे आज इथे समोर एवढे मासे दिसत, पण कुठले कुठले अजून मासे आहेत तुमच्याकडे?
बागडा आहे, रावस आहे.
अच्छा, तिकडे बोंबील वगैरे सगळं तयारी चालू आहे. हां तिकडे म्हणजे तू ॲक्च्युली तुमचा ग्रुप पण खूप मोठा दिसतोय. म्हणजे साफ करण्यासाठी एक आहे, भाकरीसाठी एक आहे, फ्राय करण्यासाठी एक आहे. हां ठीक आहे, चालू दे. इथे या साईडला त्यांनी सगळं डिश सर्व रेडी करून ठेवलेले आहेत. हे बघा इथे अशा डिश आहेत.
नमस्कार.
हां नमस्कार.
गेल्या वर्षी मीच होती.
हां नमस्कार नमस्कार. <laughs> सगळे ओळखीचे दिसत आहेत.
हो.
<laughs> बरे आहेत ना?
बरे, तू कसं आहे? बरं आहे ना?
हो मस्त मस्त.
मग आजकाल खाऊन जातोस की नाही?
हा ना, शनिवार आहे. <laughs> इथे बघा, इथे हा कोलंबी भात आहे का? हा कोलंबी भात आहे. इथे कर्दी आहे. याच्यामध्ये काय आहे?
हे गोळीचं कालवण आहे.
अच्छा, गोळीचं. हे हे शरीरासाठी चांगलं असते ना?
ही कोलंबी चिली. हो, खूप चांगली असते.
ओके. आणि हे
ही कोलंबी चिली आहे.
अच्छा कोलंबी चिली. आणि तुम्ही आता हे जे आता मासे आता असतात, मग त्याची तुमची सर्व तयारी कधीपासून सुरुवात होते मग?
दो एक दिवस पहिलाच अगोदर, आणि माझं रोजचं असते, रोजची तयारी असते.
हां हां
आज सकाळी जायचं, घेऊन यायचं, संध्याकाळपर्यंत तयार होतं.
हां म्हणजे सकाळी आणलेली मच्छी दुपारी सगळे साफ वगैरे करून संध्याकाळी ते तुम्ही रेडी करतात.
हो हो, हा, करून तयार रेडी करून.
ठीक आहे, चालू दे, चला बाय बाय. हे बघा इथे अशा प्रकारे सर्व त्या लोकांनी हे पण ठेवलेलं आहे. इथे पापलेट पण आहे. ही गाबोळी आहे ना? कसली आहे ती?
आपली गोलीची.
अच्छा गोळीची आहे ही. आणि मस्त.
ह्याची प्राइस काय?
अच्छा तीनशे रुपये. आणि आणि इथे स्पेशल सोलकढी पण आहे, म्हणजे नॉनव्हेज बरोबर सोलकढी पिण्याची मजा काही वेगळीच असते. इथे आपण बाजूला बघू शकतो, इथे पुन्हा एकदा चिकन मटन सगळं आहे. चिकन मटन कलेजी, तोंडाला पाणी सुटलं जी. इथे असं वाटलं बा हा टेस्टी पॉइंट असं वाटलं, म्हणजे चायनीजच्या दुकानाच्या इकडे आलो. मस्त सगळं लावलेलं आहे इथे बघा, भारी.
हे कसं आहे दादा?
कुठली पण घेतली तरी पण ह्याच्यातली कुठली पण. ओके, हे बघा इथे ठीक आहेत या अशा तीनशे रुपये. आणि इथे लॉलीपॉप वगैरे सगळं या ठिकाणी ठेवलेलं आहे. इथे आपण बाजूला बघू शकतो, तिकडे मला क्रॅब ॲक्च्युली खूप मोठे दिसत आहेत. आणि हा ॲक्च्युली स्वीट असतो हा, म्हणजे केळ्याचा आणि खोबरं वगैरे असं काहीतरी असतं याच्यामध्ये. इथे सगळे माकलं दिसत आहेत, इथे शिंपले आहेत, इथे चिकन आहे, इथे पण चिकन दिसत. आणि खेकड्याचे साईज आपण बघू शकतो.
ताई जर खेकडा घ्यायचं झालं तर कसं येईल?
पाचशेला पाचशेला
तो एक पाचशेला.
ओके, सिंगल.
एक पाचशेला. आतमध्ये मसाला स्टफ आहे.
अच्छा, स्टफ खेकडे म्हणजे पाचशे रुपये आणि
हे काय आहे?
हे वा- गो- गा- गोईचं गोईचं
साईज बघू शकतो.
अंडा आहे.
किमा.
अंडा आहे, किमा आहे.
अच्छा
आणि एक लॉबस्टर घेतलं तर तीनशेला
अच्छा,
दोन घेतल्या पाचशेला.
आणि दोन लॉबस्टर घेतले ते पाचशेला.
डिस्काउंट.
हा, डिस्काउंट म्हणून दोन घ्या तुम्ही.
<laughs> हे बघा एक, हां एक लॉबस्टर तीनशे रुपये, दोन लॉबस्टर पाचशे रुपये. आणि इथे टायगर प्रॉन्स आहे मोठीवाली, आणि इथे बोंबील आहे आणि इथे मांदेली आहे.
गाबोले.
आणि इथे आता हळूहळू आता सगळे यायची सुरुवात झाली आणि इथे आता फॉरेनर पण यायला लागलेत.
गाबोळे आहेत, गोळ मासा असते ना. मुंबई टाक ना.
ताई या स्वीटची प्राइस काय?
एक पीस आहे पन्नासला.
पण हे बनवतात कसं म्हणजे?
काय ना, राजगिरी केल्या तर आपलं मोदकाचं सारण असतं ना, ते टाक.
हां, अच्छा,
म्हणजे कच्च्या केळ्यात ते आपली भाजीचं केळं असतं त्यात.
ते हा मद्रासी केलं.
अच्छा.
ओके. आणि ते माकोलचं कसं घ्यायचं तर डिश?
अडीचशे.
ओके. आणि शिवल्या?
अडीचशे.
शिवल्या छान.
कुठलेही ग्रेव्ही घेणार ना ते अडीचशेला.
हां,
बाकी वेगळे जर क्वालिटी क्वालिटी मच्छी घेणार तर वेगळी येतात.
अच्छा, ते हा ती ती एकदम स्पेशल मच्छीवाली आहे ती.
हा, तसं.
माझं फूड सेंटर, माझं फूड सेंटर आहे. सगळे आपल्याकडे या ठिकाणी सर्व काही ना काही मिळेल. मित्र कसे जर घ्यायचं झालं तर?
हंड्रेड रुपीज मोहितो आणि बोगाटी वन फिफ्टी रुपीज.
बोबडी.
ओके, शंभर आणि वन फिफ्टी. मोमोज पण विकतो काय?
हो, मोमोज पण आहे.
म्हणजे अजून लागायचे तुझ्याकडे.
हो हो, thank you sir.
ठीक आहे, चालू दे. <laughs> इथे आहे बाजूला आईस्क्रीम. आईस्क्रीमचं बघू शकतो आपण इथे शंभर रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये आणि एकशे पन्नास रुपये, चार प्रकारचे या ठिकाणी आईस्क्रीम आहे. इथे बाजूला आहे पुरणपोळी म्हणजे मांडला, मांडेला, मांडे मांडे म्हणजे बघा एवढी मोठी पुरणपोळी आहे ना, ही एवढी पूर्ण ह्याच्यावरती ती केली जाते.
नाही आहे हा मांडला नसतं, मांडे असत. तर ते आता बनवणार आहेत ना.
हा नाही, पण त्यांनी रेडी स्टॉक ठेवला या ठिकाणी. ॲक्च्युली ती बघायची मजा वेगळी असते. मित्र आहे का पराठे? थालीपीठ, सॉरी थालीपीठ.
थालीपीठ पराठे कसं ते?
हे बघा थालीपीठ या ठिकाणी चालू आहे.
वन फिफ्टीला टाटा आहे, दोन थालीपीठ, पिठलं, ठेचा.
One fifty. आणि नुसतं थालीपीठ हवं असेल तर
अच्छा,
पन्नास रुपयाला.
पन्नास ला.
पन्नास रुपये एक थालीपीठ आहे. हा हे बघा इथे ही भाजी आहे ना, ही एक नंबर असते हा, वांग्याची भाजी. त्याला काय बोलतात वांग्याची भाजी?
भरीत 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 भरीत.
ठेचा, ठेचा, तेच ते वांग्याचा ठेचा.
हे काय आहे? ते आमटी आहे, कटाची आमटी.
अच्छा अच्छा, पुरणपोळी बरोबर.
अच्छा, तुम्ही कुठले? शेगाव. शेगाव.
शेगावचे गजानन महाराज. हा मित्र, गेल्या वर्षी पण होतं ना हे स्टॉल? हा, कशी काय प्राईस कशी आहे घ्यायचं झालं तर?
कोणता पाहिजे?
हा वाला घ्यायचं झालं तर?
तो ब्लॅक करंट वन थर्टीला आहे.
अच्छा, वन थर्टी. आणि स्टार्टिंग कुठून? शंभरपासून आहे?
स्टार्टिंग शंभरपासून आहे, एकशे ऐंशीपर्यंत आहे.
ओके, शंभर रुपयापासून एकशे ऐंशी रुपयापर्यंत आपण इथे कुठलंही घेऊ शकतो मोजिटो.
वर्जिन.
मोमोज पण आहेत.
अच्छा, मोमोज पण. मोमोजचं कशी आहे डिश घ्यायची झाली तर?
मोमोज कोणते घ्या, शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला.
मिल्कशेक पण आहे, काय तेवढं सगळे ज्यूस.
अच्छा, हां, इथे पुन्हा एकदा चिकनचं आहे. मित्र कसे जर शीख घ्यायची झाली तर?
ये वन सिक्स्टी.
One sixty. आणि ही वाली
सौ हंड्रेड.
ही शंभर रुपये. हां, मग ह्याच्याकडे बरं आहे बघा, ही शंभर रुपये आणि ही एकशे साठ रुपये.
ठीक आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही खाण्यासाठी तुम्ही या इकडे आम्हाला पण जॉईन व्हा. अजून एक गोष्ट म्हणजे कोळी महोत्सव असू दे नाही तर अजून कुठला महोत्सव असू दे, यामुळे नक्कीच सर्वांना जी रोजगाराची संधी उपलब्ध आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या अशा तीन दिवसाच्या चार दिवसाच्या महोत्सवामुळे त्यांना त्यांच्या बिझनेसची आयडिया पण येते. तर हे बघा, आपण या ठिकाणी फूड घेऊन इथे सर्व बसण्यासाठी व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था, डस्टबिन, पाणी, सगळ्याची व्यवस्था या ठिकाणी इथे केलेली आहे. इथे आहे मुखवासचं स्टॉल, त्याच्या बाजूला आहे इथे आहे लोणचं, जे मला अजिबात आवडत नाही, पण इथे सगळ्या प्रकारचे लोणचं असतात अशा महोत्सवामध्ये, जे आपण बघितलेली नसतात ती पण असतात. इथे हे आयुर्वेदिक आहे, त्याच्या बाजूला इथे कोकण महोत्सवचं स्टॉल आहे. कोकण महोत्सवचं स्टॉल म्हणजे माझ्या सगळ्यात आवडतं स्टॉल असते. <laughs> काय प्राईस काय यांची चटणीची वगैरे? चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
ओके. आणि हे कसं?
हे जांभूळ रस आहे, दोनशे रुपये.
अच्छा, आणि कोकम सरबत?
कोकम सरबत एकशे दहा रुपये.
अच्छा, हे एकशे दहा रुपये. इथे बघा गावठी पोहे पण आहेत आणि इथे मेथी लाडू, फणस पोळी, फणस पोळी ऐंशी रुपये. हे आंब्याची आहे ना? ही कशी?
पाच रुपये.
अच्छा, हे मस्त आहे बघ ना, चॉकलेट पाच रुपयाला फक्त या ठिकाणी.
हां,
आणि हे कसले कसले आहेत मग?
हे फ्लेवर्स आहेत. हे पेरूचा फ्लेवर येणार आहे.
अच्छा, हा पेरूचा हा.
हे कच्चा आमचा.
अच्छा, आणि हा वाला?
मिक्स फ्रूट आहे.
अच्छा, मिक्स फ्रूट आणि आंब्याचं.
ते ही चटणी मस्त.
हम्म, लसूण गोळ्या चटणी. ॲक्च्युली तुम्ही पूर्ण जत्रेमध्ये ॲक्च्युली मला हे जास्त आवडलं, कारण की हे ते औषध ना पायाला, हा पायाला ते पाय फुटतात वगैरे त्यासाठी.
ते बघ, ते मेन मोठी हात. हे खो ह्याचं तेल, कोकम तेल. कोकम तेल. ते कसं आहे? ते अ, पन्नास रुपये एक. पन्नास.
पन्नास रुपये. ओके. हे बघा इथे, आणि हे आपले पेजेसाठी.
उकडे तांदूळ, हा गावठी.
हां, आणि ते सगळे लाडू वगैरे आहेत, आपली गावची भेट आपल्याला पाठवतात, ते सगळे या ठिकाणी आहे. तुम्ही जर या कोळी महोत्सवामध्ये आलात तर तुम्हाला सर्व हे कोकण फूड या ठिकाणी मिळतील. हां, आवळा कॅन्डी वगैरे सगळं आहे. आणि यांचा स्टॉल नंबर आहे सव्वीस, संजय गावडे. ठीक आहे, thank you. त्याच्या बाजूला इथे आहे मंचुरियन मसाले, मंचुरियन मसाले आणि पापड आहेत सगळ्या पद्धतीचे या ठिकाणी. हे किती रुपये मित्रा?
हे शंभर रुपयाचं पॅकेट आहे.
शंभर रुपये. आणि व्हेज नॉनव्हेज आम्ही दोन घेतले तर?
दोनशे रुपयाला आहे. एकशे ॲक्च्युली याची प्राईस आहे एकशे पन्नास आहे. इथे डिस्काउंटमध्ये हंड्रेड रुपीजला दोन घेतले तीनशे रुपयाचे.
अच्छा,
इथे दोन वे- वेगवेगळ्या व्हरायटीज घेतला दोनशे रुपयाला तुम्हाला.
ओके, दोन वेगळ्या वेगळ्या व्हरायटी पण घेऊ शकतो किंवा दोन सिंगल पण घेऊ शकतो.
सिंगल पण घेऊ शकतो सर, तुम्हाला त्याप्रमाणे घेऊ शकतो.
ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, thank you. याच्या बाजूला ते सगळ्या हेल्थच्या गोष्टी आहेत, म्हणजे मसाज वगैरे, मुंग्या येणं, डोक्याचं हेड मसाज वगैरे काय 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 आहे या ठिकाणी. त्याच्या बाजूला इथे पाणीपुरी, रगडापुरी, भेलपुरी. इथे बाजूला टॅटूवाला आहे. टॅटूचं शॉप ॲक्च्युली गेल्या वर्षी पण होतं. आणि आपला इथे मित्र पुन्हा एकदा भेटलेले आहे देवगड पेस्ट कंट्रोल जवळ. सगळं या ठिकाणी याच्याकडे मिळते, उंदीर असू दे, झुरळ असू दे, ढेकूण असू दे, सगळं. मित्र कशी काय प्राईस काय?
हे हंड्रेड रुपीजला आहे स्टेन रिमूव्हर. कपड्यावरचे डाग करणारी, कपड्यावर डाग पडतात ना, हळदीचे, मेहंदीचे, कुठलेही डाग करण्यासाठी.
हे कॉक्रोचसाठी जेल येते, हर्बल जेल. कॅप काढायची, याला कट करायचं, डॉट डॉट लावून ठेवायचं, घरात कॉक्रोच वगैरे येत नाही कॉक्रोचसाठी. वन फिफ्टीला.
पण त्याचा वास वगैरे येत नाही ना त्याचा?
वासाचं नाही आहे, बिन वासाचं औषध आहे. ट्रॉलीमध्ये, कपाटमध्ये कुठे लावू शकतो आपण हे.
हां, कारण की ते महत्त्वाचं असते, कसं किचनमध्ये वास आला तर.
हे कारमधल्या उंदीरसाठी, ते कारमध्ये उंदीर येतात ना वार खायला, याच्या आतमध्ये चार डब्या राहतात. डब्बी झाकण आहे ना, असं ओपन करायचा, पाठीमागं जो कागद आहे काढायचा आणि गाडीच्या दोन्ही साईडने दोन डब्या लावून ठेवायच्या, गाडीमध्ये उंदीर येत नाही. एक इथे लावायची, एक बॅटरीवर. दोन डब्या सहा महिने चालते, पूर्ण पॅकेट वर्षभर. वर One fifty.
ओके, आणि याची प्राईस काय? One fifty rupees. Okay ठीक आहे, thank you. आणि इथे आहे गोल्ड.
हे काय आहे?
ही अंगठी बनवून देतात तुम्ही.
अंगठी अच्छा.
अच्छा अंगठी, मी लांबून म्हटलं चैन बिन आहे की काय. म्हणजे याच्यामधलं आपण कुठलंही डिझाईन निवडायचं, त्याची तुम्ही अंगठी करून देणार.
हो हो, ते बनवून
आणि ते प्राईस काय त्याची?
शंभर रुपयाला.
अच्छा शंभर रुपये. अरे मित्रांनी हो, मित्रा फुल संजय दत्त वाटतो वास्तवमधला, वास्तवचा संजय दत्त पचास तोला. मस्त वाटतं याच्याकडे. आणि ह्या चैनी आहेत काय?
हो
अच्छा इथे चैनी आहेत आणि शंभर रुपये म्हटलं ना. हे बघा एवढ्या प्रकारचे या ठिकाणी इथे व्हरायटी आहे, म्हणजे डिझाईन, आणि त्याची कुठल्याची पण आपण अंगठी बनवू शकतो.
हो, रिंग.
शंभर रुपये.
ब्रेसलेट पण बनवू शकतो.
हो, ब्रेसलेट पण आहे त्याच्यात, हे बी ते
हां
त्याचं नाही ना?
मस्त.
ब्रेसलेटमध्ये दुसरं पण आहे.
मी घेतले असते पण मम्मी ओळखणार नाही घरी गेल्यावर. <laughs> हे बघा इथे लहान मुलांचं सगळं खेळणीचं आहे सगळं. ही गाडी वगैरे. मित्र गाडी कशी? ऐंशी रुपये. ऐंशी रुपये गाडी आहे. आणि हे बघा ते पण ते सोडतो ते सगळ्या.
हे कसं?
बघ <laughs> साप कसा? साठ रुपये. साठ रुपयाला इथे ॲनाकोंडा आहे साठ रुपयाला. चला, आणि पुढे या ठिकाणी आहे भेलपुरी आहे, त्याच्या पुढे आहे तो गोळावाला आहे, त्याच्या पुढे आहे पॉपकॉर्न आहे, त्याच्या पुढे छोटंसं इथे चप्पलचं स्टॉल आहे. आणि या बाजूला इथे सर्व लेडीजचं आहे, म्हणजे गळ्यातलं वगैरे घालण्यासाठी. आणि त्याच्या पुढे महत्त्वाचं म्हणजे इथे लहान मुलांसाठी इथे गेमिंग झोन पण आहे. म्हणजे इथे पहिला गेम्स आहेत, म्हणजे पाडून पैसे वगैरे भेटणं वगैरे. आणि त्याच्या पुढे इथे विमानाचा गेम आहे, त्याच्या पुढे रेल्वे आहे, त्याच्या पुढे ज जहाज वगैरे लावलेले आहे आणि तिथे जम्पिंग जॅक वगैरे. त्याच्यामुळे इथे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी एंटरटेनमेंट आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. तर आता आपण आलो आहोत आयवा ग्रुपजवळ, जे वेसावा शिवगल्लीमधले आहेत. Enjoy the taste of authentic Koli cuisine. या ठिकाणी आपण बघू शकतो हा खेकडा इकडे ठेवलेला आहे. सगळ्यात पहिला वरचा खेकडा तो खूप मोठा आहे. ताई खेकडा घेतला तर कसा? मावशी दोन मिनटं. चारशे रुपये. चारशे रुपये आणि खूप मोठा दिसतो ॲक्च्युली. त्याचा डेंगा आपण बघू शकतो किती मोठा आहे ते. तुम्ही हां आहे बघा इथे आता बनवून दाखवतात आपल्याला. ॲक्च्युली इथे तिखट बरोबर इथे गोडचा आस्वाद घेण्यासाठी यांच्याकडे इथे मोदक पण आहेत आणि तिथे समोरासमोर भाकऱ्या पण बनवतात. आता इथे मावशी आता ताई ताई हो होते हो चूक होते कधी, काकी मावशी सगळे आपलेच आहेत.
मावशी नाही, वहिनी बोल.
याची प्राइस काय जर घ्यायचं झालं तर?
पन्नास रुपये फक्त.
अच्छा, पन्नास रुपये इथे मोदक. हे बघा इथे मोदक रेडी झालेला आहे आणि एकदम मस्त मोदक वाटतोय. अशा मोदकने गणपती बाप्पा पण खुश होईल. <laughs> हा गणपती बाप्पा इथे बघू शकतो यांच्याकडे.
आमच्या घरी असतो गणपती बाप्पा, आम्ही बनवतो. मोरया.
ताई हे काय आहे? बोंबील. अच्छा, बांबूचे बोंबील. अच्छा, दोन्ही मिक्स असतात काय? सुके आणि ओले दोन्ही पण या ठिकाणी मिक्स आहे. सुरमई बघा या ठिकाणी इथे आता मॅरिनेट करणार आहेत ते, पण सुरमईची पीस बघा आपल्या वीतपेक्षा मोठी आहे. या ठिकाणी रावस आहे, इथे बांगडा आहे, इथे फ्रेश पापलेट आहे आणि इथे टायगर प्रॉन्स आहे. आता यांचं इथे फ्राय करायला सुरुवात होणार आहे. तुम्ही वर्सोव्याचे काय? वर्सोव्याचा कोळी महोत्सव खूप मोठा असतो. दोनदा चालू आहे मी, पण खूप मोठा असतो आणि आवडला होता. हा, आणि ते पूर्ण मैदान भरून असतो, इकडे जाऊ की तिकडे जाऊ. <laughs> तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण वरळी सागरी कोळी महोत्सव दोन हजार चोवीसला भेट दिली होती. दरवर्षी असतो, यावर्षी इकडले हे दहावं वर्ष आहे आणि संध्याकाळचा असतो, म्हणजे संध्याकाळी सात ते रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत. यावर्षी दोन हजार चोवीसला तेच आहे आठ नोव्हेंबरपासून दहा नोव्हेंबरपर्यंत. आणि तुम्ही जर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ही व्हिडिओ पाहून इथे व्हिजिट करू शकतात. तुम्हाला जर पॉसिबल नसेल तर तुम्ही घरी बसून त्याचा आनंद घेऊ शकतात. पण कोळी महोत्सवमध्ये मला एक जाणवलं की ॲक्च्युली माशांच्या प्राईस असतात ना, ते खूप महाग असतात.
हम्म रेट
म्हणजे साडे साडेतीनशे रुपये, साडेचारशे रुपये. त्याच्यापेक्षा मी ससून डॉकला जाऊन मासे घेऊन घरातले पाच जण नक्कीच खाऊ शकतो. पण हे पण तेवढंच आहे की त्यांची त्यामागे मेहनत पण तेवढी असते.
त्याच्या वेगळे.
म्हणजे घरापासून लांब आपण तेवढं येणं, तेवढे लोक तिकडे कामाला ठेवणं, इकडलं मे बी रेंट असेल ते पण रेंट असेल, प्लस बाकीचे पैसे वगैरे, त्याच्यामुळे त्यांचं पण काय हे नसते की पैसे सुटवणं, शेवटी ते पण शेवटी धंदाच करतात. तर आता आपण या ठिकाणावरून निघतोय. कोळी महोत्सव मस्त होता, वेगवेगळी व्हरायटी या ठिकाणी होती. मासे तेवढे जास्त बघायला भेटले नाही, पण माझे आवडते मासे होते ते नक्कीच मला तिकडे बघायला भेटले. तर आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.